अक्काला म्हणत होती मग लग्नाचा विषय काढू दे तिला, म्हणजे मलाच म्हणत होती, पण माझ्या काही डोक्यात नाही आलं. नंतर नंतर बाहेर गेल्यावर हा ती मलाच म्हणत होती,
तुझ्या डोक्यात नाही आलं काय? डोक्यात आलंय. डोक्यात नसल्यावर काय काय नाही.
लग्नाचा विषय जर काढला तर गाडीत जर पेट्रोल नसलं तर विकत आणून वतू गाडी.
हे ठीक आहे, ठीक आहे, बराबर आहे तिचं, बराबर आहे.
अगं पण डोक्यातच नव्हतं गेलं.
आज माझं लग्न मला माहित आहे किती माझा हाल झालाय ते. रागीने नाटक चालत नाही सासूपाशी.
पण पण माझ्याच फादरने हिला उभं केलंय.
हा करू दे, पण माझं किती हाल. आता ही ही केवढे, ही किती वर्षाची आहे?
केवढी आहे तू?
किती वर्षाची आहे मला?
10.
10. अजून एक वर्षाने मी नांदायला होते 11 वर्षाची.
आता 11वा.
हा हा लय वाईट असतं ते बी.
जाते का तू पण नांदायला? नांदायला जाते.
भांडी घासायची नाही, घाबरायची मी सासूला, असं असतं.
हाड म्हणती.
म्हणून शेण काय शिकायचं, आपल्या आपल्या पायावर उभा राहायचं.
शेण खायला शिकायचं.
हम्म.
ती काय म्हणली? शेण खायला. चल जा बघू शेण खा.
हा बरोबर आहे. आणि बोललं तर राग येऊ द्यायचा नाही, आपल्याला आलं पाहिजे सारं.
खाते काय शेण?
तुला काम येत नाही तर बोलणार ना सारे.
हा.
ऐ सगळं काम करते मी.
काय काम करते?
मग कशा काय बोलतात तुला?
मला तर झोपल्याशिवाय दुसरं कामच दिसलं नाही तुझं.
झोपड
ए मला दिलंय मम्मीने लय पिझ्झा तिने. ए ए, मग डुंगा मारे.
दे त्याला, तुला दुसरं देते दे.
ए चुरगळानं भिकार तोटा.
त्याला लय घाण सवय आहे.
त्या झाडाला किती फुलं होती, आणलं असतं अजून एक तोडून मी.
तोड नका हे गं फुलं.
झाडाला दिलेलं वेगळं आणि आईने दिलेलं वेगळं.
ते मी आणलेलं इथे ठेवलेलं.
पण तिने हाताने दिलं ना. ए मग मी इथून खकरीन,
हो.
मग तू पळूनच जाशील.
हम्म.
नाही.
हे बघ तिचं बघ.
धरकी धरकी बावळट
नाही.
तुला तुला काय करायचं?
धरकी.
पी ना पी.
सारखंच पाहतोय. खाली गेलं.
गप्प गप्प, मारू नको.
ए, तुला वास चांगला वाटला.
ते मागं सरकलं. त्याला हसायच कळना, ते आरतीवाणीच होतंय याचं काम. त्याला हसायच जमत नाही.
आरती लय भारी बरं, दाजी लय भारी भेटला बरं.
हम्म.
दाजी लय भारी भेटला. मला दोनच दाजी आवडले आतापर्यंत, आरतीचा आणि ए प्रवीण दाजी. हे हलकट आहे आणि आरती पण हलकट आहे. जाऊ दे, काय बोलायचं नाही.
शिवादाजी पण चांगला आहे.
हं?
शिवादाजी पण चांगला.
शिवादाजी भेटलंच नाही मला कधी.
शिवादाजी शंकर घे घे दाजी.
ते भेटलंच आयला ते लय माझी गिरीच दाजी झालता की तो तर. काय सांगायचं आता, फक्त बाटली घ्यायची होती आणि पॅकच भरायचा
अरे
नारळ काढून बाहेरला.
होता.
लगा तुझं जरा ऐकलं ना गण फोन नंबर काढून गण असा म्हणतोय वैर मला तू.
चमचा आहे बघ, चमचा दे.
मग दिसला दिसला की तुला खालूनच लावतो की नाही बघत
आ
वराटा का?
ना मग.
हा?
बाटलीवर बसवतो तुला.
वरवटा बॅन कुठं त्यांना.
हा तिथं पाण्याची बॉटल आहे बघ तिकडे बेडवर.
चला, झोपता का नाही रे?
नाही गे.
हो इथं पुढं पुढं.
अगं तुझा बीपी वाढलेला पोरींनी कमी केलाय म्हणजे आम्हाला पण बरं वाटतंय की.
खाली पायापाशी लावून.
आणि आम्ही 100 गोळ्या चारल्या तरी कमी होत नव्हता.
नाही, जर छातीत दुखत होतं इकडं.
अगं मग तुला उपाय सांगू का?
खाली खाली बघ, गॅस सिलेंडर.
मम्मी तुला उपाय सांगू का?
छातीला
वरवटा माहिती का तुला?
ते काय आणायला लावलाय, कोणाला पाहिजे?
तुला पाहिजे होता तर
नाही, लाईट बंद करते, एक लाईट बंद कर.
मला पाणी आण ग.
तिकडे माझी बॉटल. ए ए ए ए, गप तर पड ना, दुखतंय ना छातीत, गप मर ना.
छातीत दुखतंय पण काय.
गप मर म्हणते.
नाही तर काय दुखतं म्हणे, तसं मस्करी नाही करत मी, पण लय दुखतं ते, तिला कळायला पाहिजे. हा बघ.
हट.
ए मुर्गा, ए बावळटा लागत अरे मानव खाली लागतोय पागल.
मग
अरे काय येड लावलं का नाही पोराला?
तुझं काय
तिला नारळ खायचा गण्या, एकच फटका लावेन गण्या, तर पडायला लावेन गप.
बघायचं का? एका फटक्यात नाही तर पडलं 10,000 रुपये द्यायचे, देणार का?
<laughs> नाही नाही.
मग एक तर एखादा एखादा फटक्यात तर पडणार, मग 10,000 द्यायचे.
हा.
बया मोठ्या बहिणीला मारताय.
अगे बाया मला मारच वाटतंय ग बाया, बाया मला मारच वाटतंय ग.
बघ की अगं मोठ्या बहिणीला मारता येते अगं.
डोळा जरा असं कर.
अगं नाही होत ग माझ्या डोळे,
दिसत नाही तर डोळा.
अगं दिसतंय की ग.
ते आरतीवाणी होतंय अगं याला.
आता काय राहिलंय का ग, ते पण बोलून घे ग.
ए गे बस. एवढं मला कोणतर आणा वाट्यांचा जरा.
मग केवढ्या मला आणायचा होता ग, तिथली बॉटल आण ग, निळी बॉटल आहे बघ ग.
ते काय तरी नको आहे. दे त्याला बाटली दे.
तुझं काय म्हणणं आहे ग, ते पण कळू दे ग.
अजून कुठं देव द्यायचा आहे का ग?
रागिनी.
ये आता वाटी आण तुला.
अयो.
नाही ना, पोरीने एवढा घाण विचार केला तर कसं काय?
अगं ती लय डेंजर विचार करते.
आई मी वराडते आराडते पोरासाठी आणि बरं आहे की तीन लेकी सांभाळून सॉंग नाही तेच.
एवढं विचार. मग आज तूच सांगितलं का नाही, मम्मी सारखा फोन करायची, बाळा तुला काय खायला आणू. खरं तिच्या मनात हे असेल का तू सांग. किती शिव्या दिल्या तरी किती काय बोलली, पण शेवटी माया ती माया येणारच की ग.
बरं आहे की नाटक.
मला काय म्हणले येताना फोन आलता माहिती ना तुझ्या मदरचा, मला म्हणले त्या रागिनीला काय कर म्हणली, आधी पिल्याचं सांगितलं ती, पिल्याचा दवाखाना कर, सगळं कर, ठीक आहे म्हणली, तिला नीट कर पिल्याला करतो म्हणलं, 50 एक इंजेक्शन दे म्हणलं,
असं नसतंय.
बोलताना आमचं जाड असं
ते पण देतो म्हणलं. मग नंतर आला रागिनीचा विषय, मग म्हणली रागिनीला काय कर, वरती तिसरा मजला आहे,
नाही ना, असलं नाटक करू.
होय हो.
3 3 6 कर म्हणला तिचा, तुझी मम्मी म्हणली, म्हणजे 3 वेळा फेक म्हणजे 3 3 6 होईल है ना, 2 वेळा फेक, एकदा
बराबर आहे. हो, बराबर आहे त्यांचं. एक बराबर आहे.
आ पोटात दुखतंय.
फेकल्यावर हातपाय मोडणार, दुसऱ्यांदा फेकल्यावर मारणार.
हं.
त्यापेक्षा असंच उचलून टाकलं.
पहिले मला सांगत होत,
आ.
सत्राच्या परीक्षेमध्ये निबंध आलता किसानवर.
काय मोनिका?
दुखतंय पोटात गाण्या, गप्पा तुला लय मारीन गाण्या.
ए, शांत.
मोनिका तयार?
एकामेकाला कोडी करायला नाही, लांब बोला.
चार.
मम्मी त्याला सांग, मा पोटात दुखतंय, उठा येत नाही, त्याला
रॉकेट लॉन्च होतोय.
म्हणल्यावर काय रे, शांत जर बसून बोलतच नाही ते.
सांग.
हबीबी.
गाण्याला हबीबी आणायचे का काय करून?
काय हा? कुठं शेण?
तेच म्हणतोय तसा. आई आई कंबर, आई आई आई.
कुठं आहे? हान वर हान त्याच्या कमर.
ते उलट्याने जुलाबानी कसं
हा दे इकडं.
काय होत नाही.
आ, गाण्या गपकी.
आणला का मम्मी?
उठवा रे कुणी तर.
राधा तुडव जरा वरण.
हा धर याने तुडव. हे बघ असं.
आई ग. आई आई.
तुझ्या जेवणाला कसं करावं?
नाही, याच्या जीवनावर कुत्रा हागलं असं म्हण ना.
ए मारू नको ए.
लाज की अरे, लाज की सारखा का वाटत देतो?
मम्मीचा डायलॉग आहे, मम्मीचा डायलॉग आहे.
मारू नको, लांब न बोल.
मम्मी कसं याच्या जीवनावर कुत्रा हागलं.
सारखंच बोलतोय मला. आता तुझी मम्मी अशी बोलल्या होती का मला, असे म्हणले आधी.
नाही, आम्ही हसतो. लय सिरियस मॅटर झाला तर.
हसता मग तुझ्या पण जीवनावर कुत्रा हागलं. हस आता हस, तुझ्या पण हागलं.
तुला सिरियस मॅटर आणि हे कोणी शिकवलंय असलं? कोणी सांगितलंय? हा,
काय काय
मी असं असं करत होते, मला लागलं.
काय काय
नांदायचं कसं आहे काय मला कळना. हं?
अय.
ए तिने व्हिडिओ चालू ठेवलाय.
म्हणून तर साईडला सरकली.
मग
मला घ्यायचं नाही हा.
आता याच्या जीवनावर कुत्रा हागलेलं सगळ्यांना कळलं. आता ग तुझ्या जीवनावर कुत्रा हागलेलं कसं कळायचं? सगळ्यांना कळलं आता.
काय रे आरते, बघ कसं आहे.
आयला आरती येडी आहे काय तिथं?
ही दुसरी आरती.
मला घ्यायचं नाही हा. मला घ्यायचं नाही हा.
मी जरा चला खावा.
आरती
आरतीला फोन कर ग.
आरती
हे झोपले असते नाही, तिला त्रास होतो.
नाही, आरती चालूच आहे.
चालूच आहे का? मग बंद कशी करायची तिला आता? ही काय रिमोट बिमोट आहे का चावी?
अरे गाण्या, काय पण म्हणू नको आरतीला.
हिल हिल पोरी हिला, मी नाही काय म्हणत तिला.
हे रागिनी खावा.
हो गाणं तयार केलं मी.
हे ओढ आहे.
मग हिल हिल पोरी हिला, मी काय नाही म्हणत तिला.
ए बाबा.
असं मध्ये मध्ये पडाय नाही, उठ. मध्ये पडाय नाही, साडे बसले, चल उठ.
ए चल माझी मर्जी.
पटकन उठ. हा, मध्ये झोपाय नसतं, बोलताना फटका लागल.
मी असा पडलो. ए,
मी अशा पाय ठेवणार.
मग मी पायावर बसणार,
बस.
मग तुझ्या जखमेला दुखणार, मग तुला चालतंय काय?
बस.
अय, काय घेणार आहे?
मला घ्यायचं नाही ना.
तुला घ्यायचं नाही?
रायगने.
हा.
अय.
येडे, आम्ही काय येडा आहे काय?
ए इधर चल.
नको.
बावडा खा की चांगलं.
हा.
पाणी पाणी आणून दे ना.
हं?
काय काय?
काय?
आता मम्मीच्या भाषेत तुला सांगू का पाणी मागितल्यावर?
<laughs> कोणाला काम सांगितलं?
ती म्हणली पाणी आणून द्या कोणतर. मग तिला म्हणलं मम्मीच्या भाषेत तुला सांगू का पाणी मागितल्यावर? हे बघ, शुद्ध आणि स्पष्ट, मुतुणा पी. म्हणते की नाही तुम्हाला?
अरे जेवण केलं, मला म्हणले भांडी घासते आणि तशीच भांडी पोरगी झोपून गेले.
हम्म. बघ.
मी नंतर भांडी घासले.
किती खोटारडी पोरगी.
काय करायचं भांडी?
लय भारी झोप लागली.
आपण भांडी ठेवून कोण झोपल का?
असली भारी झोप लागलेली का.
आला का आला का आला का? तुला तर काय होतं मध्ये?
हम्म? लय चांगला.
काल 12-1ला झोपलो.
म्हणो. हम्म.
हम्म.
मेरे महबूब कयामत होगी.